गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
ग्राहकाची संमती झाल्याशिवाय बसवण्यात येऊ नये आणि MSEBचा गलतान कारभार इथं समोर आलेला आहे.
अरे ते मीटर आणा की रे, का तुम्हाला ऐकू येत नाही?
वडरगे या गावामध्ये विद्युत वीज वितरण मंडळाचा मनमानी कारभार आज उघडकीस आलेला आहे. इथल्या नागरिकांचा विरोध असतानाही MSEBच्या
बसवा ती पहिला काढा ती.
कर्मचाऱ्यांनी नवीन लाईटचे मीटर बसवण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि या ठिकाणी नागरिकांनी त्याला विरोध केले.
त्यांना बोलवा ते. ए, इकडे या रे दोघं तुम्ही आता.
500 रुपये बिल आल्यावर पोटाला खायचं काय बिल?
हां
आम्ही 200 रुपये रोजगारला जाणारी माणसं, मग एवढं एवढं बिल आल्यावर कसं काय करायचं सांगा माणसं.
इथे यांची घ्या.
असताना यांच्या गैरहजेरीत हे मीटर बसून गेलेले आहेत. ही व्यक्ती इथं नसताना आज तिचं 200-250 रुपये नुसतं बेसिक
हां,
येत्या 600 रुपये बिल, आता 500 रुपये आले.
चार्ज असताना
गेल्या महिन्यात 600 रुपये आले. सांगा, मी राबायची काय ते पैसे भरत बसायचं? आता मी काय भरायला नाही, तसंच ठेवले.
ग्राहकाने विरोध केला तर मजुरीची भाषा यांची बसवणार आम्ही.
आणि आणि दाराला कुलूप असते वेळी ते एवढे एवढे लाईट बिल यायल्यावर काय करायचं माणसाने?
दार बंद म्हणजे मीटर बंद.
हा, कोणच नसतंय आणि आलं तर बी मी एकटीच असतोय.
हां
सांगा, आता यात्रेला म्हणून मी आलोय, मग आता 600 रुपये गेल्या महिन्यात, आता 500 रुपये.
नेमका तुमचा आदेश काय आलाय बघूया. हे कुणी दिले तुम्हाला? हे तुमच्या डिव्हिजन हेडचं पत्र आहे, हे दाखवू नका आम्हाला. तुम्ही ग्राहकांना आता ही जेवढी लोक जमल्यात का नाही, हे जे मीटर बसवलाय तुम्ही, त्यांना पहिल्यांदा पत्र व्यवहार केलेला मला पत्र दाखवा की तुमचा मीटर फॉल्टी आहे, तुम्हाला बिल हे फॉल्टी यायला लागलंय, हे फॉल्टी बिलामुळे तुमचं मीटर बसवायला.
काका,
ह्या एकाही कुठल्याही ग्राहकाला तुम्ही दाखवा की तुम्ही पत्र दिलाय आणि तुमच्या दारात बसलाय म्हणून. तुम्ही परस्पर येऊन मीटर बसवता, ही लोक एवढी बसली ती त्यांचा विरोध आहे म्हणून थांबलेत ना. तुम्ही कुणाला विचारून घातला मीटर? ती तुम्हाला मीटर पहिल्यांदा तिथं मोर्चा घेऊन आलो त्याशी काय तुमच्या अधिकाऱ्याने आम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे? वरून जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत कुठे मीटर बसवणार आहे? तुम्ही का बसवला मीटर? तुमची ही लोक, ही मुलं येतात, ही कुठल्या गावची आहेत? ह्यांच्या गळ्यात आयडेंट आहे? हे MSEBची माणसं आहेत.
तुमच्यामध्ये बसवलं? कुठलं हे बसवलं?
हा, हे बसवलं आता.
हां, तुम्ही सांगितलं, तुम्हाला विचारलं काय?
नाही नाही नाही, कोणी नाही नाही, अचानक येऊन यांनी बसून गेले.
हां, तुम्हाला न सांग.
आणि हे खेडेगावात एवढे मीटर बसवून बिलं वाढवून उपयोग नाही ना. आम्ही पोटं भरायची का लाईट बिलं भरत बसायचं का काय?
बघा, तुम्हाला ज्यांनी आदेश दिला त्यांना इथं सांगा, MSEB मध्ये जाऊन ज्या दिवशी आम्ही मोर्चा घेतला त्या दिवशी त्यांनी लेखी पत्र दिले, पुढचा आदेश येत नाही तोपर्यंत बसवणार नाही. तुम्ही का बसवला मीटर? ही मीटर जशी होती तशी पहिला जुनी लोकांची जिती तिची मीटर बसवल्याशिवाय तुम्हाला गावातनं बाहेर जाऊ देणार नाही. तुमच्या अधिकारी येऊ देत नाही तर आणि कोण पाहिजे येऊ देत.
पहिला मीटर बसवायची ती सगळी त्या ग्राहकांना विचारून घ्या, ते घ्या त्यांचे ते ज्यांना इच्छा आहे. तुमची काय म्हणणं आहे?
हा,
तुम्हाला जुनीच पाहिजे ना?
जुनीच पाहिजे आम्हाला.
त्यांना विचारा सगळ्यांना.
सगळ्यांनी घोषणा करा.
जुनीच पाहिजे. बरं, तुम्हाला विचारून बसवली त्यांनी? हा? न विचारताच?
विचारता.
हा? विचारायला नाहीत?
हा, नाही नाही, बसवू किंवा नाही असं काय विचार नाही त्यांनी.
हा हा.
तर त्यांची त्यांची मीटर ट्रेडिंग प्रमाणे त्यांचं बसलं पाहिजे. त्यांचं युनिट नंबर काय आहे? विनायक, तुम्ही इथं जबाबदार आहे. तुम्हाला MSCBच्या अधिकाऱ्यांना पण तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमच्या कल्पनेशिवाय इथं कुणाचंही मीटर बदलू नका म्हणून. तुमचं फॉल्टी यांच्या एकाही ग्राहकाची कुणाची तक्रार नाही की माझं मीटर फॉल्टी आहे म्हणून. त्या जगदाळ्याच्या ह्याला त्यांच्या घरात एक महिन्यापूर्वी तुम्ही मुंबईला असताना बसून गेलाय, तिथं 200 रुपये मीटरचं बिल येते, तिथं 700 रुपये बिल यायला लागलंय, 500 रुपये भरायचं.
इंदू.
काही सूचना नसतात बसवलं तुम्ही.
इथं बसवले तिथं का नाही? मग हे काय आहे ते कुणाला माहिती आहे?
तर तुमचं मीटर बदललंय.
होय, मी नव्हतो घरात, आत्ता आलो मी गडे.
हा.
तुम्हाला काय पूर्वकल्पना दिली ती काय?
नाही काय.
न सांगताच बदलून गेल्या.
होय.
हा? 1900 रुपये भरत नाही.
आता भंडाऱ्यात सुद्धा आम्ही आता 1800 रुपये भरलेत आणि ते भंडाऱ्यात भरून आता 1900 रुपये बिल आलाय.
एक महिन्याचं.
बिल यायला भरमसाठ म्हणून त्यांनी आता विरोध केलाय. आमची जुनी पहिला बसवा, मग आता ही बसवल्यावर मोर्चा काढत जायचं आम्ही.
तुमचं मीटर इथे एकही राहणार नाही सांगतो, सगळी फुटतील ही. ती पहिला होते दिवशी पहिला बसवा जुनी मीटर त्यांची.
या मीटरच्या सक्तीमुळं वडरगे येथील सगळे नागरिक आक्रमक झालेले दिसून येत आहेत.
चालणार आहे का पुढू?
हातोडी गावली.
हा? काय ते सांगा मला, नाहीतर माझं मला मीटर बसून द्या. फोडतो दादा, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
तुमचं मीटर फोडलं तुम्ही?
फोडले की सगळ्यांची जुनी होती अशी बसवायची आणि मग इथून जायचं.
वडरगे या गावातील लोकांच्या रोषापुढं नमतं घेत MSCBच्या कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा जुनी मीटर बसवण्याचं काम सुरू केलेलं आहे. आज वडरगे गावामध्ये अजित खोत हे या ठिकाणी हजर होते, त्यामुळं हे नागरिकांना शक्य झालं. MSCBच्या अधिकाऱ्यांचं आगमन झालेलं आहे.
आणि ते गती घरात असताना बाहेर
नाही, या ग्राहकांना काय माहिती नाही. परस्पर ही लोक घरात नसताना तुमची लोक आल्यात, मीटर काढायला, तुमचं नवीन मीटर बसवायला लागल्यात. निदान त्याला कल्पना तरी द्या, तुझ्या दारात आम्ही मीटर बसवायला लागलोय किंवा आम्ही आलोय, हे लोकांना माहिती होऊन देव. यात्रेच्या पूर्वी बसवलेल्या मीटरांची परिस्थिती बघा. कोण नसताना तुम्ही तुमच्या परस्पर बसवलेले आहेत. ती बाई घरात नसताना, मुंबईत असताना तिचं मीटर बसवले, आज तिच्या हातातलं बिल तुम्ही वाचा. प्रत्यक्ष आहे इथं 400-500 येणारी बिल आज 2-2 हजार रुपयाला बिलं जायला. बरं, तुम्ही ग्राहकांना विचारला?
काय त्यांच्याकडे तुम्ही लेखी कळवलाय त्यांना तुमच्या दारात मीटर बसवा येणार आहे आम्ही म्हणून? मला तुम्ही आश्वासनच दिलेलं आहे की आम्ही आता कुठेही मीटर बसवणार नाही, जोपर्यंत वरचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही मीटर हे स्थगित करतो. तुम्ही स्थगित केला काय? तुम्ही स्थगित केला नाही साहेब. म्हणजे एवढा मोठा मोर्चा आणून तुम्हाला तिचं गांभीर्य नसलं तर वेगळ्या मार्गाने जायला लागला मला. आज ही मीटर तुम्ही सगळी होती तशी जुनी मीटर पहिला बसलीच पाहिजे, त्याशिवाय तुमच्या लोकांना इथनं पाठवणार नाही. आमचा अजेंडा, ही लोक सगळी जमल्यात, ही मीटर बसवलेली जाईल.
तुम्हाला सांगतो की बाबा ग्राहकांना कल्पना देऊन मी यांना पण सगळ्यांना हे दिलेलं आहे की तुम्ही ग्राहकांना मीटर बदलायच्या वेळी त्यांना सांगा की आम्ही तुमचं मीटर बदलतोय, ग्राहकांचं काय या प्रतिक्रिया बघा, त्याप्रमाणे बदला. मग आता मी फक्त यांना विचारतो, तुम्ही ग्राहकांना प्रत्येकाला विचारलं होतं का?
विचारा. इथं समोरच आहेत लोकं.
नाही नाही, विचारा नाही तुम्ही.
ही आता कस्टमरच आहे, ही कंझ्युमरच आहे.
नाही,
तुम्ही एक सांगता, ही एक सांगताय, म्हणजे तुम्हाला कमिशन पाहिजे म्हणून बसवणारच आहे काय? कमिशन पाहिजे म्हणून बसवणारच आहे काय सांग. मग ही लोक सांगायला ती मूर्ख आहेत त्या रे, समोर बोलायला नाही.
तुम्ही कमिशन एकदा कशाला करा, आम्हाला महिन्याच्या महिन्याला
महिन्याच्या महिन्याला बिल.
तुम्ही समोर ग्राहक सांगतोय मला कल्पना नाही, तुम्ही सांगताय मी कल्पना देऊन बसवलं, म्हणजे तुम्ही यांच्याविषयी सांगत आला काय?
मी बी नव्हतो बाई.
कुलूप काढून बसवले.
समोरची चावी घेतली मागून यांचं.
साहेब, काय परिस्थिती आहे?
आमची विनंती आहे तुम्हाला, हे तुम्ही इथं प्रकरण चिघळू देऊ नका.
त्यांना तर कल्पना दिली होती की सर्वांना मीटर, प्रत्येक ग्राहकाला कल्पना द्या की आम्ही तुमचं मीटर बदलतोय. त्याप्रमाणे आता मी त्यांना पण विचारलं, ते म्हणतात की आम्ही ग्राहकांना सांगितले की तुमचं मीटर
पण साहेब, इथल्या लोकांना
ग्राहक समोर आहे, विचारा तुम्ही.
तुम्ही समोरच विचारा.
काय म्हणतो? अरे खोटं बोललो का, नाहीतर आता बघ काय कायद्याची आम्हाला मग परवा न करता वागा लागल. तू सांगायच्या आधी बसवतात काय ही लोक? ही समोर सांगायला ती कोण आहेत? ही बाई यात्रेच्या पूर्वी मीटर बदललंय.
पहिला आमचं ते बसवलं, मी काय नव्हतो घरात, शेताला
बरं साहेब, आता तुम्ही यांना सूचना दिलेल्या होत्या की ग्राहकांच्या परवानगीशिवाय तुम्ही बसवू नका. ग्राहकांच्या परवानगीशिवाय यांनी आता बसवले, तुम्ही आता काय ॲक्शन घेणार?
मॅडम, आता विषय काय आहे, त्यांनी पहिल्यांदा विचारलंय असं मला सांगितलं की त्यांनी विचारलंय प्रत्येक ग्राहकांना मीटर बदलायच्या वेळी विचारलं.
आता तुम्ही काय ॲक्शन घेणार? हे लोक नाही म्हणून सांगतायत.
तुम्ही क्लिअर सांगा काय असेल ते, की तुम्ही काय विचारला, ते ग्राहक काय तुम्हाला सांगितले.
साहेब, आता हा मुद्दा नाही आहे. एक मिनिट थांबा. आता हा मुद्दा नाही आहे. आता त्यांना न सांगता मीटर बसवले तो मुद्दा तुम्ही सांगा. ते तुम्ही टेक्निकल प्रॉब्लेम आता सांगत बसू नका.
त्यांना बोलायचं आहे, त्यांनी आता रेकॉर्ड जे काढले का नाही,
आता आणि ते मीटर फॉल्टी कशावरून ठरवलं?
फॉल्टी कशावरून ठरवलं?
कशावरून ठरवलं?
मी म्हणतो तुमच्या ऐका हो, माझा आता तुमचं ऐकलं की नाही मी, त्या मीटरचा डिस्प्ले मिळत नसेल, रिडिंग मिळत नसेल, बरोबर आहे? म्हणजे व्यक्ती बाहेर होता म्हणून तुम्ही त्यात फॉल्टी दिलाय. मीटर बसवताना त्या व्यक्तीचं ती कुठं होती मावशी?
मी मुंबईत.
नाही, मीटर बसवताना कुठे होती विचारा.
मीटर आत होते का?
हा.
मीटर आतच आहे.
आताच असलं तर बी समोर
चावी ठेवलेली असते, तुम्ही रिडिंग त्याचं घेतला नाही वेळच्या वेळी.
साहेब, एक मिनिट.
तुम्ही खुलासा केला ते पहिला द्या.
आता इथं प्रॉब्लेम मेन काय, त्यांच्या घराला कुलूप असताना समोरची किल्ली घेऊन त्यांचा दरवाजा खोलून मीटर लावलेला आहे, त्याबद्दल बोला.
ते बाकीचं काय सांगू नका.
बाकीचं सांगू नका तुम्ही.
न सांगता कस्टमर जे समोर नसताना तुम्ही बसवलाय का नाही?
फायदे तोटे नंतर.
मॅडम, त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेतो आता की त्यांनी ठीक आहे, त्या सांगतायत ॲग्री की बाबा समोरच्यांकडनं चावी चावी द्या म्हणून त्यांना कन्फर्म केलेलं की कसं
आता समोर सांगतायत ना त्या. आणि एवढे लोक सांगतायत आता इथले.
रीडिंग लिहून न्यायला आल्यावर द्या म्हणून होय सांगणं भाग आहे.
रीडिंग साठी सांगितलं साहेब, मीटरसाठी नाही.
येणार नाही. माझा आज इथल्या ग्राहकांचं काय म्हणणं आहे, आमचं मीटर होतं असं बसवा, आम्हाला नाही सांगता तुम्ही कारभार जे चालू केला हे घालताना बंद करा, पहिला ते मीटर बसवा, उद्या तुमचं आम्ही उत्तर ऐकायला येतो तिथं, तुमचे अधिकारी घेऊन बसा, उद्या मोर्चा आहे आमचा, तिथे येतो आम्ही.
जे आता आज जे बदललेले आहेत म्हणजे ज्या लोकांचे ते आपण आहे ते तसे करूया, ठीक आहे. त्याच्यानंतर जे जुने आहेत ते तसेच राहतील, याच्याबद्दल आपण चर्चा करूया.
हा.
काही विषय साहेबांशी बोला आणि त्यानंतर
दारात आहे तिथं तुमचा सगळा खुलासा द्या, काय असेल ते बसवायचं का नाही.
वडरगे या गावातल्या संतप्त नागरिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख अजित खोत यांच्या नेतृत्वाखाली वडरगे गावातील जुनी 25 मीटर पुन्हा बसवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
ते तुम्ही वाचा मोठ्यान.
कसं आहे त्यावेळी तेच सांगतोय काका, त्यावेळी कार्यकारी अभियंत्यांनी मीटर संमती असेल तरच बसवा.
नको, मोठ्यान वाचा ते पूर्ण.
आता
आज वडरगे गावामध्ये अजित खोत हे या ठिकाणी हजर होते, त्यामुळं हे नागरिकांना शक्य झालं.
आम्हाला फक्त ग्राहकांना तुमचं सहकार्य.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, वडरगे.